हाय इन्स्टा फॅमिली, आज आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही आज मंदिरात जातोय. सर्व माझे फ्रेंड्स आहेत. ये इकडे.
शिनू.
लागतोय किती.
नाही, ब्लॉगिंग येते.
कसं वाटतंय मग खानदेशी पिऊच्या ब्लॉग मध्ये येऊन?
एकदम छान, मस्त.
छान.
हा, इकडून चला. छान वाटतंय, मस्त, छान.
हे आमचं भादवड गाव. उलट दिसतंय पण हे गाव आमचं. पाय दुखलेत आता चालून चालून. किती लांब आहे मंदिर. पावसाचं वातावरण पण झालंय. बापरे, पाऊस नको पडायला फक्त. आलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. दुपारच्या वेळेस आलोय म्हणून गर्दी नाहीये. बरं झालं, छान दर्शन होईल आता. किती छान मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हालेकरांची Vithumauli.
मस्त दर्शन झालंय. आलो आता सोसायटीत. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच माझ्या सोसायटीचा घेऊन येणार आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.